नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ आपला सहर्ष स्वागत असा. आणि परत आम्ही इलेलो असो सावडाव धबधब्यात. म्हणजे बरेचसे व्हिडिओ बनवले मी, पण काय झालं नव्हते, म्हणजे भिजलो नव्हते त्या धबधब्यामध्ये. तर आता परत इलो धबधब्यावर, म्हणजे आमचे भाऊबंद वगैरे इलेले असत आणि मित्रमंडळी पण आता. आणि काय काय बऱ्याचशा दुसऱ्या मित्रांनी पण हॉटेल चालू केले नाही असतात, ते तुमका आता हॉटेल पण दाखवते.
हॉटेल बाळूमामा, प्रदीप कोकरे आपला मित्र याने हॉटेल चालू केलेलं असावे. मके वगैरे असतात आणि बॅनरवर दिलेले असतात मेनू, ते बघू शकता तुम्ही. आपलो मित्र गावातलोच स्थानिक व्यावसायिक असा, ताका सहकार्य करायचं असा पर्यटकांनी. बसायची पण सोय केलेली आहे. हॉटेल गंधर्व हे पण आपले मित्रच असत, गावचे सरपंच यांचा हॉटेल असा या हॉटेल गंधर्व. हे पण बरेचसे मेनू असतात, ते पण तुम्ही बॅनरवर बघू शकतात. आणि पर्यटकांनी सहकार्य करायचं असा स्थानिक व्यावसायिक.
तुम्हाला काय पाहिजे ते ऑर्डरप्रमाणे मिळणार. चिकन जेवण, शाकाहारी, मका आहे, बाकी भुर्जीपाव, अंडापाव सगळं मिळतं इथे. आणि घरगुती पद्धतीमध्ये सगळं तुम्हाला जेवण करून मिळेल. दरवर्षी गोव्यावरून लोक येतात, फोन करून इथे ऑर्डर देतात. दरवर्षी जे खाऊन जातात ते परत येतात इथे. मुंबईवरून 4 कस्टमर आहेत, गोव्यावरून 5 आहेत, पुण्यावरून लोक येत आहेत. असं आमचं फेमस हॉटेल आहे. इथून तुम्हाला व्यवस्थित आणि स्वच्छ पाण्यामध्ये जेवण करून मिळेल.
व्हिडिओवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आणि अगोदर येऊच्या अगोदर फोन करून ऑर्डर दिली तरी चालेल.